नमस्कार, मी नागरिक महाराष्ट्राचा रिपोर्टर, सामान्य जनतेचा, Maharashtracha Aarsa Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्याबरोबर बघताय तुम्ही, ओळख द्यायची तुम्हाला काय हे नाही आहे, पण आज एकदम प्रसिद्ध गायक आपल्याबरोबर आहेत. दादा, खरं सांगा, काय वाटतंय आपल्याला आज बघता तुम्ही दि.बा.पाटीलच्या नावाचे स्मरणासाठी सर्व तिकडे आलेले आहेत आणि आगरी कोळी बांधव, काय वाटतं याबद्दल?
ही लढाई म्हणजे फक्त आगरी कोळी माणसाची नाही तर सर्व जाती धर्माच्या भूमिपुत्रांची आहे, कारण दि.बा.पाटील साहेबांनी सर्वांसाठी केलेलं आहे आणि त्यासाठी मोठी शोकांतिका आहे. सर्वांना जमिनीवर म्हणजे रस्त्यावर उतरायला लागते, ही मोठी शोकांतिका आहे. मी बरीच गाणी काढली आणि दि.बा.पाटील साहेबांचीच गाणी निघालेली आहेत, दुसरी कोणाची गाणी निघाली का?
बरं,
म्हणजेच भूमिपुत्रांचा एकच नारा आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई, आपल्या माणसाचं नाव या विमानतळाला लागावं. आणि विमानतळ आम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे झालेलं आहे, फक्त हे नावच बाकी आहे. आम्ही बाव मागत नाही, आम्ही नाव मागतोय. म्हणून जमलेल्या सर्व भूमिपुत्रांतर्फे मी काढलेलं गाणं आपल्यासमोर सादर करतोय.
नक्कीच.
पितृपक्षाचे कावल्यावानी करता काय काव काव, पितृपक्षाचे कावल्यावानी करता काय काव काव, नवी मुंबईचे विमानतळाला घोषित करसाल कवा दिबांचं नाव, नवी मुंबईचे विमानतळाला घोषित करसाल कवा दिबांचं नाव. दि.बा.पाटील साहेबांचा, दि.बा.पाटील साहेबांचा.
साहेब, पाहायला गेले तर बघताय आज सर्व भूमिपुत्र दि.बा.पाटलाच्या साहेबामुळेच सर्व साडेबारा टक्के वगैरे मिळाले, पण आज ही तुम्हाला अटीतटीची लढाई लागत आहे, लढाई करावं लागत आहे, ही का, कुठल्या काय प्रसंग काय येतो? आता बघता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मंत्री होते त्यांनी सुद्धा आदेश दिला होता, सह्या सुद्धा झाल्या.
आता काय झाले, समाजाची पोरं सगळी चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन चांगल्या वृत्तीनं आपापल्या घराचा चरितार्थ चालवत आहेत. म्हणून या समाज काय होता आणि आता काय आहे ते तुम्हाला सांगायला नको. इतका चिवट समाज या ठाणे, रायगड आणि या नाशिक जिल्ह्यात असूनसुद्धा आम्ही नरमाईची भूमिका घेतले. पण आता मी खरोखरच सांगतोय, आता एवढ्या गाड्या म्हणजे हजारोच्या संख्येनं ठाणा, भिवंडी, पनवेल, रायगड जिल्ह्यातून निघालेल्या आहेत. आत्ता दि.बा.पाटील साहेबांचं नावाशिवाय दुसरं तुम्हाला पर्याय नाही.
मागे सुद्धा दादांनी सांगितलं होतं की जोपर्यंत दादांचं नाव नाही तोपर्यंत आम्ही विमान उडू देणार नाही, ही गोष्ट खरी.
आता तुम्हीच बघू शकता, तुम्ही तर सर्वात जाणकार म्हणजे पत्रकार बंधू, आणि तुम्ही काय दाखवाल तीच पूर्व दिशा ठरणार आहे. म्हणून सर्व पत्रकारांच्या वतीनं सुद्धा आम्ही सरकारला विनंती करतोय की दि.बा.पाटलांच्या नावाशिवाय आता पर्याय नाही. धन्यवाद.
बघताय तुम्ही.
साहेबांचा.
आगरी कोळी बांधव आणि कराडी बांधव हा एकदम पेटून उठलेला आहे आणि दादाने आत्ताच सांगितलं की जोपर्यंत दिबा पाटलाचं तुम्ही नाव द्या ना तर कुठला पर्याय नाही, कारण अ, आमची अति म्हणजे अटीतटीची लढाई पाहू नका, नक्की करा.
आणि त्याच्यावरच मी म्हणजे गाण्यातून आमचं कसं पहिलं शाहीर डफ वाजवून सांगायचे आणि सगळी जनता रेडिओवर सुद्धा ऐकायची आणि त्यांना तो त्याचा मेसेज भेटायचा. पण आता यूट्यूब हे चांगलं माध्यम आहे, म्हणून मी एक दुसरं गाणं काढलेलं ते आपल्यासमोर सादर करतोय. आमचा बापूस बियांचा, आमची आईच गावांची, आमचा बापूस बियांचा, आमची आईच गावांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटीला दिबा पाटलांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटीला दिबा पाटलांची. आवरी वर्षा आम्ही शेती पण केली, विकासाचे नावानं ती पण नेली. आवरी वर्षा आम्ही शेती पण केली, विकासाचे नावानं ती पण नेली. जाणता राजा तुम्ही बनून हाक ऐकावी मावळ्यांची, जाणता राजा तुम्ही बनून हाक ऐकावी मावळ्यांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटीला दिबा पाटलांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटीला दिबा पाटलांची.